मित्रमंडळी, काही शेतकऱ्यांना असं वाटतात की रोटाव्हेटर करणं म्हणजे पैसे वाया घालणं यासारखी गोष्ट आहे असं त्यांना वाटते. पण रोटाव्हेटर करणं खूप महत्त्वाचं असते. जेव्हा उन्हाळी वाई आपण करतो त्यानंतर आपण रोटाव्हेटर वगैरे करतो, त्यामुळे काय फायदे होते ते तीन महत्त्वाचे फायदे तुम्हाला सांगतो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे माझं शेत आहे. या शेतीमध्ये मी रोटाव्हेटर केलं आहे. तर तुम्ही पाहू शकता जमीन कशी एक लेवलवर आली आहे. हा एक महत्त्वाचा फायदा असतो. म्हणजे जेव्हा आपण रोटाव्हेटर करतो पूर्ण जमीन एक लाईनमध्ये पद्धतशीर सरळ रेषेमध्ये येऊन जाते. हा एक फायदा रोटावेटरचा असतो. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे जेव्हा आपण कपाशीची डोबणी करतो, नंतर मग कपाशी थोडीफार मोठी झाल्यावर डवरे वगैरे आपण करतो, तर डवऱ्याच्या वेळेस ते डवऱ्याचे पद्धतशीरप्रमाणे होऊन जात असते. किंवा मग रोटाव्हेटर जर केलं नाही तर डवरे पद्धतशीर प्रकारे होत नाही. उबडखाबड असते, कुठे गड्डे असते, एक लेवलवर जमीन नसते, त्यामुळे रोटाव्हेटर करणं गरजेचं असते. तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे जर पावसाळा जर जास्त प्रमाणात आला, म्हणजे अतिवृष्टी झाली, म्हणजे पाणी जो पाऊस आहे तो जास्त प्रमाणात जर आला तर पाणी साचून राहत नाही, सरळ निघून जात असते. हा एक महत्त्वाचा फायदा या रोटावेटरचा असतो. तसे इतर फायदे आहे, पण आपण रोटाव्हेटर करत नाहीत. काही काही शेतकऱ्यांना असं वाटते की अगो विनाकारण पैसे खर्च वाया घालण्यापेक्षा असंच ठेवावं, पण हा म्हणजे असे फायदे रोटावेटरचे असते, त्यामुळे नक्की रोटाव्हेटर करा.